ऐन दसरा सणाच्या काळामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पोकळा, मेथी आणि भोपळा यांसारख्या भाजीपाल्यांचे दर हे तिप्पट घस वधारलेत. बटाटा, कांदा आणि लसूण ह्याचे भाव मात्र बाजारामध्ये स्थिर असल्याचं पाहायला मिळतंय. धुळ्यामधला हा सीन आहे. मा- गेल्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीचा परिणाम पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना बसलाय आणि ह्याचा फटका धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. किरकोळ बाजारामध्ये मेथी, भोपळा, पालक अशा भाजीपाल्यांनी शंभरी पार केल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. नुकतंच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालंय. त्यामुळे भाजीपाल्याला पोषक असलेल्या मातीचं सुद्धा पोषण कमी झालंय आणि हा फटका भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा बसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये शासनानं तात्काळ मदत करावी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमधले दर नियंत्रित राहतील यासाठी सुद्धा शासनानं प्रयत्न करावेत अशी मागणी व्यापारी वर्गाकडून केली जाते.
आडत दुकानदार आहे. धुळे शहरात व राज्यात गेल्या अनेक दिवसापासून अतिवृष्टीच्या सतत धारांमुळे शेतीचं मोठं नुकसान मोठं नुकसान झालं आहे. विशेष ज्या पालेभाज्या आहेत, पालक असेल, पोकळा असेल, त्याच्यानंतर कोथिंबीर असेल किंवा मेथीची भाजी असेल, या भाज्यांच्या दरात कमीत कमी वीस ते पंचवीस रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. आता भाजीचे दर जे आहेत अव कोथिंबीरचे जे दर आहेत शंभर ते एकशे वीस रुपयाप्रमाणे मेथीची भाजी आणि कोथिंबीरचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे ग्राहकांना महागाईचा फटका बसत आहे. पण त्याचप्रमाणे अतिवृष्टी झाल्यामुळे मातीचं पोषण कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचंही अतोनात मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत नुकसान भरपाई काढून देण्यासाठी शासनाने तातडीने मदत करण्यात यावी. तसेच बाजार समितीचे दर नियंत्रण राहतील यासाठी शासनाने काहीतरी यथोचित प्रकारे उपाययोजना करण्यात याव्या.